जेवायला वाढ देऊ का तुमले?
नाही पोरी, मला काय अजून भूक नाही. तुला भूक लागेल होई तर तू खाई.
कोणले आठवण म्हणे काय माहिती म्हणे. हॅलो.
काय हो, कुठे शे?
घर असे ना.
मग तुला इकडे यावाने बिवाने शे का नाही का तडेच थांबांचे?
इसान तर चारच दिवस होणार, लगेच चालू आहे का कवळ इराणी काय इराणी.
हा, मग काय तडेच राहणार शे का?
तो तर गण चालू होतं ना, जाय जाय जाय. हा, आता म्हणून तर काय फोन फोन चालू आहे घेत लगेच, कवळ इराणी काय इराणी, कितला दिवस राहस.
अव मी तवळ मजा कर राहीन, तू आवडं लगेच सिरियस नाही घ्यावा ना.
मला काहीच माहिती नाही, मी अजून महिनाभर काय हो नाही.
असे लोक करू आमना खावा प्यावा ना तर विचार कर, सोन्या ना तर विचार कर.
तो तर काय सांगत हॉटेलमध्ये जासू, इकडे जासू तिकडे जासू, मग कधी हॉटेल?
नाही व, तुला हातच नाही चव चगळी रास त्या हॉटलीसले काही चव रास का?
नाही पाडे पाडे खायत. हा, जेवणले बसात फार बोटा टोची टोची खायत, तिरप पाय काय भाजी खाय जोईनी आळे जोईनी. तेव्हा तर काय चार टाइम नाही पाडे पाडे खायत आणि म्हणे हॉटेलवर काही घेसू. मग आता जावा हॉटेलवर जावा, जरासं काही बी यावा हॉटेलवरून का बायकोना जात ना खाई रावा.
मग ते सोड बाकी ना, तू कवाळ राहिनी सांग पटकन.
मी काय अजून महिनाभर याव नाही.
असे नको करू, आमना बायाना हाल विरानात, कपडा धुवाना, खावा प्यावाना.
आता काय मुडी घ्यात का? हा, भगवानना दोन हात देल छत, कपडा धुवायला देल छत, भांडा घासायला देल छत, जेवण बनाडायला देल छत, आपला हात शेत बनाडी घ्यावा खाई घ्यावा, काय कोणा रावणा करत बसवा.
एक काम कर, मामान त्यासनाकडे फोन दे, मी त्यासना संगे बोलस. तुला संगे चावळा मग काही अर्थ नाही, मामान त्यासनाकडे फोन दे.
धरा अण्णा, तुम्हाला जवाई बोल रहा.
काय म्हण राहणार जवाईन त्या?
त्या म्हण ना को हिरानी मामा त्याच्याकडे फोन द्या म्हणे, मला बोलण्याशी म्हणे.
हॅलो जवाई, राम राम.
राम राम मामा, राम राम.
कस काय आठवण काढी आज मामानी?
चला म्हणता मामान त्यासना तर कधी ना बोलणं जाय नाही, आपण बोली पाहूत.
मग काय म्हणतात जवाई सध्या?
काय नाही, सर्व हात वरीच भाकऱ्या टोकणं चालू शे.
घ्या जवाई, महिनाभर तेवढं दकाडी.
अहो दकाडा करता बाई करेल शे का?
घ्या जवाई, ऍडजस्ट करी म्हणे, पोर बी कुठे येत नाही जात नाही.
अहो मग काय महिनाभर जावा नका.
घ्या जवाई, एवढा महिनाभर हॉटेल मा खाई.
हुंडाले तर रुपया दिला नाही ना अजून हॉटेलले काय तुम्ही पैसा दिसात का माले?
अहो जवाई, हुंडाने काही गरज शे का? हा, हुंडापेक्षा सोनासारखी म्हणे पोर देईल शे तुमले.
अहो मामा, म्हणा नाही पण तुम्हाला या नातूनाचा विचार करा.
काही नाही, सकाळ नातूले गियस मी, नातू बी काय आऊन मागला आकाजी वनानी, यंदा काय त्याला सुट्ट्या शेतीस गियस त्याले मी 8-15 दिवस.
मी सकाळ घेवाले राहिनो बरं का.
जवाई, मी काय म्हणस, राहू द्या अजून महिनाभर, मग जागी. चालेल, चला, तुम्ही आता इच्छा शे महिनाभर राहू द्या आणि तर राहू द्या मग. चालेल जवाई, ठेवा मग.
काय म्हण राहिनी?
चालेल मग, या महिनाभर राहू द्या आता. कधीच येल नव्हतो काय नव्हतो, त्याला मग राहू द्या आता.
चालेल मग, तुम्ही इच्छा शरावाने आता महिनाभर राय मग.
भाऊसन, तुमले जर आपला व्हिडिओ आवडला हवे तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
भाऊचून व्हिडिओ बी शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, भेटूत पुढला व्हिडिओ मा.